अभिनेता सुबोध भावेच्या घरी अनेक वर्ष जुनं khandoba चं मंदिर आहे हे त्यांनी अनेक मुलाखतींमध्ये सांगितलंय. गेली अनेक वर्ष भावेंच्या घरी khandoba ची नवरात्र साजरी केली जाते. यावर्षी सुद्धा या नवरात्रीला अगदी उत्साहात सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी sangeet manapman या सिनेमाचे कलाकार आणि गायक मंडळींनी दर्शनासाठी हजेरी लावली. घरातल्या मूर्तीबद्दलचा इतिहास सुद्धा सुबोधने सांगितला. याच सोबत कलाकारांनी त्यांचे अनुभव सांगितले.
जी आहे ती आमच्या आजोबांच्या आजोबांनी स्वतः घडवून घेतली. काळ्या पाषाणातली मूर्ती आहे आणि वीरासनातला एकमेव khandoba आहे. बाकी कुठेही khandoba वीरासनात दिसत नाही.
संगीत मानापमानच्या निमित्ताने इथे येता आलं. माझं कुलदैवत आहे khandoba आणि आजच्या दिवशी आरतीही मला अनुभवता आली आणि त्याच्यानंतर हा इतका सुंदर सुरेख कार्यक्रमही अनुभवता येणार आहे, त्यामुळे thank you.
So आज मला खरंच खूप छान वाटतंय आणि हे खरंच माझं भाग्य आहे की आज मला या मंदिरात सेवा करायला मिळते.
आणि आम्ही दोघं एकत्र गेलो आणि त्यावेळी पडद्यावर हे दोघं.
आज sangeet manapman या प्रोजेक्टची आज मी आज मी छोटा भाग आहे, याच्यातच मला खूप मोठा आनंद आहे.
आर्या आणि आनंद भाटे दोघं इथे आल्याबद्दल तुमच्या दोघांचंही.
आणि या दोघांची साथ मध्ये दुग्ध शर्करा योग झालेला आहे.
येत्या दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला sangeet manapman हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुम्ही हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आणि तुम्हाला सुबोधच्या घरचा हा khandoba च्या नवरात्रीचा उत्सव कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.